मम्मी काय म्हणे माहिती का?
नमस्कार भावांनो बहिणींनो, काल लय नुकसान होत होती.
सांग ना शरद गड्या.
मा फोन म्या ठुला होता कूलरवर, तर कूलरवर ठुला म्या फोन आणि लक्षातच नाही राहिलं. मग भैया म्हणू लागला, मम्मी मला ते रुमाल दे. रुमाल वाढायला गेले मी तर लगेच फोन खाली पडला, खाली पडला फोन. तर मग इथलं मला टेन्शन आलं, म्हणलं आता माझ्या फोनाचं काम झालं. पण तुमच्या दाजी म्हणे नाराज नको होऊ म्हणे, हा काय नाही झालं म्हणे, जाऊ दे म्हणे, फुटला तर फुटला म्हणे.
सांगायला पाहिजे का?
जेच फोन पडला लगे तर असं जेवायला बसेल होते.
<laughs> मम्मी सांग ना मला.
भैया म्हणे मला रुमाल दे. झाले आता आमच्या लेकराचा धिंगाणा सुरू. दाखवायचा का तुमचा धिंगाणा? हो या बरं कॅमेऱ्याच्या सामने. हा एवढं चालू असल्यावर करा धिंगाणा. आणि म्या कपडे धुयाचं पावडर कुठं ठुलं काय माहिती, आणलंय म्या कपडे धुयाचं आणि ते कुठं ठुलं का नू लक्षात राहत नाही. तर काल माझ्या फोनाचं काम लगे कसं झालं तर छकू, हा छकू, तर मग सगळं बरं झालं. वरचाच काच फुटला, मग हरसू गेला आणि बसून आणला. म्हणे नाराज नको होऊ मम्मी, ना तर म्या म्हणलं बस आता मा फोन बिघडला म्हणलं, असं झालं.
दिसते ती.
तर आता आमच्या लेकराचा चाललाय धिंगाणा. आता भैया नेमकाच पेपर देऊन आलाय. काय करावं गड्या यायलं. काल यायच्याच मुळं मा फोन फुटला.
अगं मम्मी, तू आता तू रुमालावर ठेवेले, मग तू आधी फोन काढायचा ना, मग तो रुमाल वडले, मग पडलं ते कूलरवरून.
मला नाही राहिलं लक्षात. मग म्या कूलरवर फोन ठेवला होता, मग रुमाल होता तिथं म्या त्याचा ठेवेल. तर जेच वाढायला गेले रुमाल तर मा फोन लगे असा रपकन पडला लगे. म्हणलं आता फोन बिघडला, म्हणलं आता काहीच नाही राहिलं फोनाचं. काय चालू आहे का नाही यायचं धिंगाणा. ए धिंगाणा बंद करा ना रे तुमचा धिंगाणा. हे चालू आहे तुमच्या ताईचे बिलांकेट धुणं हेन आज धुतलेत. आता कपडे धुयाचं पावडर ठुलंय म्या कुठं ते सापडा ना भैया मला. काय ना काय हरपूच राहिलंय मायाकून. हे आमच्या भैया म्या ठुलंय ते कुठं.
इथं होतं सकाळी.
भैयाचा मामा येईल आता. बर भैया, मामा येईल 10 दिवसाच्या सुट्टीवर.
बरं बरं.
आता आपली काय भेट होत नाही मामाची ना आपली. 10 दिवसाची सुट्टी भेटेल आर्मीवाल्याला. तर आता काय आमच्या भेटी होत नाही. आता 1 वर्ष झाले भेट झाल्या नाही. आता दिवाळीला झाली ती मागच्या दिवाळीला. आता 10 दिवसाची सुट्टी आहे परदीपला. आमची काय भेट होणार नाही दोघा बहीण भावाची. आत्ता 10 दिवस जाते, 10 दिवसाची सुट्टी आहे, जास्त काहीच नाही त्याला. 10 दिवस सुट्टी भेटली. कुठं ठुलंय काय माहिती मी.
आणि टाय बराबर ठेवायला मम्मी माहीत.
भैया 2 टाय आहे तुला.
बराबर ठेवायची नाही ना, मम्मीलाच मागायचं. इथली कामं राहतात भावांनो बहिणींनो घरातले.
मग मी ठेवतो, मग तू काढते त्याच्यातून.
आज 2 ब्लँकेट धुतले तर तरी पण इथं जागा नाही, ते वाळू घातले.
पहा आता माहिती टाळी ठेवली ना, आता इथं कोणतरी उचल.
आता हारसू भैया म्हणे मला ताक पोळव म्हणे मम्मी, त्याला ताक पोळून ठेवलं. आता माझा स्वयंपाक राहिलाय, 10 वाजलेत आता. आता तुमच्या दाजीचे कपडे धुवून टाकले तर मी पावडर कुठं ठेवलं नाही सापडलं मला, आता नंतरच पाहावं लागन. ताक पोळून ठेवी म्हणे मम्मी मला, तर हे हारसू भैयाला ताक पोळून ठेवलंय. हारसू भैयाचा आल्लक आल्लकच नाश्ता असतोय, पोहे बनवायचे आणि पोह्यासोबत ते ताक पोळवायला लावायचं मला. आता त्याच्या पप्पाला म्हणलं काय, तुझ्या पप्पाला म्हणलं काय भाजी बनवायची, पप्पा म्हणे हारसू भैयाला विचार.
टेस्टी लागते, टेस्टी लागते. पप्पा मला भेटले, पप्पा म्हणे मम्मी तुला काहीच बनवलं नाही.
तसे का म्हणले ते तुला मम्मीनं काहीच बनवलं नाही म्हणून.
काय नाही. पप्पा वाटला खुश होईन ह्यो.
तर आता तू शाळेचे कपडे बदल ना. हा ये थोडा फोना सामने ये, ये ना काय लाजता.
बर. नको. आता काय आता कपडे काढले ना मग.
तर काल मला माझ्या फोनाचं लय टेन्शन आलं होतं. म्हणलं आता आपल्या फोनाचं आता बिघडला म्हणलं, नेमकीच आपण TV आणली म्हणजे जाऊ दे म्हणे, बिघडला कोणता दुसरा घेऊन देईन. आणि याला पण एक वर्षच घेऊन, म्हणजे एकच वर्ष झालेत फोनाला घेऊन, जास्त दिवस नव्हते झाले. म्हणलं संपलं काम आता असं वाटलं. आई मलाच बोलू लागली म्हणे बराबर वस्तू ठेवत नाही ती मी काय नाही म्हणे, पण मैच गलती होती पडला मग ते असं झालं. तर असं राहते बाबा धावपळीत. आता सकाळी यायला कामाला जायचं, मग कामाचे कपडे दे म्हणे, ते कपडे दिले कामाचे घड्या करून. आत्ता छकू दिदीनं तर आज लय कामं केले, तिनं घरं घासले, बारीक चिरीक कपडे धुवून टाकले छकू दिदीनं. आज तिचा मूड होता, भांडे घासले. मी भैयासाठी ताकाची बाटली आणायला गेले डेअरीवर, मग तसाच म्हणलं सांबार आणि मिरच्या आणा म्हणलं, मग सांबार मिरच्या आणायला गेले. आता ताक पोळून ठेवलंय आणि आता मी माझ्या मनानच भाजी करणार आहे. यायला जर विचारलं ना यायचे लय नाटके असते. आता हरसूच्या पप्पाला गुजराती भाकर बनवणं लागती मला तेल टाकून, तर ती बनवायची आलं. आता आमचं जेवण बनवायचं आहे त्यायला पण आता मी एकच भाजी बनवणार आहे. शिराचे दोडके बनवले तर भैया म्हणतोय मला नाही खायचे ते, असं असते. आणि मला पहिलंच मला लय टेन्शन आलं होतं काल फोनाचं, पण बरं झालं आपल्या फोनाला काय झालं नाही, वरचा काचच फुटला. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.